ते सतीश केदाऱ्यासोबत.
मला म्हणे मारी टाका, मारी टाका.
ते हिचं आलं होय, तिची पोरगी काय नाव आहे तिचं?
शालू, शालू सोनवणे, शालू.
शालूबाईचं नाव घे.
सैराट हा फक्त सिनेमा होता, अर्थात त्याच्यातली मांडणी अंगावर काटा आणणारी होती. पण अशा घटना जेव्हा पुन्हा पुन्हा आणि खऱ्या घडतात ना, तेव्हा वार्तांकन करताना आमच्याही अंगावर काटा येतो. या घटनेतल्या पूजाचं रडणं ही त्यातलंच.
यांना उचला सुमनबाई बनसोडे, लक्ष्मीबाई सोनवणे.
काय केलं पूजानं आणि मुकेशनं? उत्तर आहे प्रेम. जळगावजवळील pimpri hudko भागातील हा सगळा प्रकार. साधारण 5 वर्षांपूर्वी पूजा आणि मुकेशनं पळून जाऊन लग्न केलं. लग्नानंतर त्यांना एक अपत्यही झालं. सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण या सगळ्याला एक किनार होती, ती म्हणजे पूजाच्या माहेरच्यांनी हे लग्न न स्वीकारल्याची. घर जवळ असल्यानं त्यांच्यामध्ये अनेकदा वाद झाले. अर्थात पूजाकडे बघून मुकेशनं त्यात कधीही आक्रमकता दाखवली नाही. त्यांचं एकमेकांशी बोलणं, येणं जाणं सगळं जवळपास बंद होतं. हे सगळं असलं तरी पूजा मुकेशच्या संसारामध्ये खुश होती. आपल्या बाळाचं संगोपन आणि त्याच्या भविष्याची स्वप्न बघण्यामध्ये ते रमलेले असतानाच रविवारचा दिवस त्यांच्यासाठी काळ बनून आला. कोपऱ्यावर बाहेर पडलेला मुकेश परतलाच नाही आणि त्याचे मारेकरी दुसरे तिसरे कोणी नसून पूजाचे सख्खे भाऊ आणि नातलग आहे हे कळाल्यावर ती कोसळलीच. तिच्या डोळ्यातलं पाणी संपता संपत नाहीये. रक्षण करण्यासाठी ज्या हातांना लहानपणापासून राखी बांधली त्यांनीच तिचं कुंकू पुसले. अवघ्या 26व्या वर्षी तिच्या डोळ्यांसमोर अंधार आहे.
यांना उचला प्रकाश सोनवणेले बी उचला.
त्या सुनीचं नाव सांग.
बबल्या गांगले.
बबलू गांगले, सुरेश बनसोडे यांना
ते.
सुमनबाई,
उचला. सुमनबाई बनसोडे, लक्ष्मीबाई सोनवणे,
तिला उचला लक्ष्मी सोनवणे.
सुशीलाबाई, सुशीलाबाई बनसोडे.
तिची आई ती लक्ष्मी एवढी रानटी आई.
हे लक्ष्मी मला म्हणे मारी टाका,
ते सतीश केदाऱ्यासोबत.
ते हिचं आलं होय, तिची पोरगी काय नाव आहे तिचं?
मारी टाका.
शालू, शालू सोनवणे, शालू.
शालूबाईचं नाव घे.
मुकेश बाहेर पडताच पूजाच्या भावांनी त्याला घेरलं. शब्दाला शब्द वाढत गेले आणि त्याच्यावरती हल्ला सुरू झाला. अर्थात त्यांच्याकडे शस्त्र असल्यानं हा पूर्वनियोजित होता हे देखील स्पष्ट आहे. त्यांच्या अंगावरती आणि मानेवरती वार झाले. त्याचा आवाज ऐकून त्याच्या घरातले धावून आले तर त्यातल्या 7 जणांवरती हल्ला झाला. तेही सध्या जखमी आहेत. या सगळ्या प्रकारात घायाळ झालेल्या मुकेशने जागीच प्राण सोडले. या प्रकरणात आरोपी अटकेत आहेत, पण पूजाचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालंय. त्याच्या आईवडिलांचा कमवता मुलगा गेलाय. त्यांच्या बाळाचा बाप त्याला कधीच दिसणार नाही. जात, अब्रू आणि अहंकाराच्या नादात एक प्रेम कहाणी कुस्करून गेली असून एका निष्पापाला जीव गमवावा लागलाय. पुढचा तपास पोलीस करतायत.